नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीचा ब्लाऊज आहे आणि फक्त ब्लाऊजला या तीनच भाग कट करायचे आहेत. पाठीमागचा भाग, समोरचा भाग आणि बाही असे तीन भाग फक्त कट करायचे आहेत. क्रॉस पट्टी येत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा जॉईंट येत नाही. तर फक्त तीन जो टक्स असतात असा सिंपल असा ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज मी 40 साईजचा दाखवणार आहे. सर्वात आधी अस्तर घेतलेला आहे आणि डबल फोल्डमध्ये घडी घेतलेली आहे. ब्लाऊजला उंची किती लागणार आहे त्या पद्धतीने अगोदर घ्यायचं. तर मी इथं 17 इंच वरती पूर्ण ब्लाऊजची उंची घेतलेली आहे, म्हणजे पूर्ण उंचीला भरपूर असा ब्लाऊज लांब आहे हा. आणि पाठीमागचा जो गळा आहे तो फक्त 2.5 इंचचा आहे, म्हणजे बंद गळ्याचा ब्लाऊज तुम्ही कशा पद्धतीने शिवू शकता बघा. 40 साईजचा ब्लाऊज आहे. जो ब्लाऊजची गळा आहे तो भरपूर छोटा आहे, उंची आहे 17 इंच घेतली. तर या ब्लाऊजचे मी शोल्डर घेतलेला आहे 7.5 इंच आणि आर्मोल्स घेतलेला आहे 7 इंच. 40 साईजचा ब्लाऊज आहे, त्यासाठी छातीचा चौथा भाग 10 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच. पाठीमागचा भाग कट करून घेणार आहे, त्यासाठी 1.5 इंच वरती पाठीमागचा आर्मोल्स करून घ्यायचा. आणि कमरेचा भाग आहे हा 8.5 इंच, कमरेचा चौथा भाग आणि पाठीमागच्या टक्ससाठी 1 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच, पूर्ण 11 इंच वरती हा भाग घेतलेला आहे, पूर्ण 11 इंच. आता इथं कमरेच्या साईडला थोडंसं एक अर्धा इंच कमी करून घ्यायचं, म्हणजे इथं जो आपला दुमड पडते ती पडत नाही. अशा पद्धतीने हा पाठीमागचा टक्स आहे हा आतून 3.5 इंच वरती आतमध्ये उंचीला 5 इंच घेत आहे, कारण ब्लाऊजची उंची भरपूर आहे, त्यासाठी मी पाठीमागचा जो टक्स घेत आहे तो 5 इंच घेत आहे.
दोन्ही साईड आहे अर्धा अर्धा इंच, पाठीमागचा टक्स 1 इंच वरती. गळ्याची जी रुंदी आहे ती मी 3 इंच घेतलेली आहे आणि पाठीमागचा गळा आहे फक्त 2.5 इंच वरती आहे. तर याला जर पाठीमागचा गळा तुमचा कमी असेल आणि पूर्ण जर बंद गळा असेल तर याला शोल्डर अर्धा इंच खाली घ्यायचं, शोल्डर डाऊन अर्धा इंच वरती करून घ्यायचं. अशा पद्धतीच्या ब्लाऊजना कधीही गळा हा फक्त 2.5 इंच आहे, आर्मोल्स घेतलेला 7 इंच आहे, पाठीमागचा टक्स आणि ही जी शिलाई आहे ही 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर हा झाला पाठीमागचा भाग, कट करून घेते.
पॉज करू,
गळा मी नंतर कट करते.
पॉज करू.
अर्धा इंच शोल्डर डाऊन करून घ्यायचं. हा मी इथं भाग कट केलेला आहे, हा भाग इथं ठेवून घ्यायचा. आता काय करायचं बघा, पाठीमागच्या भागापेक्षा जो समोरचा भाग आहे तो अर्धा इंच फक्त जास्त घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही, फक्त अर्धा इंच वाढून घ्यायचं. पाठीमागच्या भागापेक्षा पुढचा भाग फक्त अर्धा इंच जास्त घ्यायचा आणि इकडं काच बटन पट्टीसाठी अर्धा इंच. तर हे सेम घ्यायचं. आता हा पाठीमागचा भाग मी साईडला करून घेते, आहे तसाच घ्यायचा, फक्त काच बटन पट्ट्यांसाठी अर्धा इंच आणि इकडं खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा करून घ्यायचा.
तो
इथं पुढचा जो गळा आहे तो 5.5 इंच घेणार आहे.
गळ्याची रुंदी, गळ्याची रुंदी.
थोडासा राऊंड मध्ये मी मोठा घेणार आहे. आणि हा जो आर्मोल्स आहे तो 1 इंच वरती घ्यायचं फक्त.
पाठीमागचा 1.5 इंच वरती घेतलेला आहे आणि हा आर्महोल्स 1 इंच वरती. शोल्डर इथं पाठीमागच्या भागाला अगोदरच करून घेतले, त्यामुळे इथं सुद्धा शोल्डर डाऊन करून घ्यायचं. अशा पद्धतीने समोरचा भाग, फक्त समोरच्या भागामध्ये इथं वाढवून घ्यायचं थोडंसं आणि काच बटन पट्टीसाठी सेम.
डाऊन करू.
आता याला क्रॉस पट्टी वगैरे अजिबात येत नाही, फक्त जसं आहे त्याच तसाच असतो, फक्त 3 टक्स येतात याला. तर जो इकडचा टक्स असतो तो फक्त 1 इंचचा असतो, म्हणजे जो सेंटरमध्ये असतो तो. तर इकडून 3.5 इंच वरती आतमध्ये काच बटन पट्टीच्या जो अर्धा इंच आहे तो सोडायचा आणि त्यानंतर 3.5 इंच वरती ठेवायचं. आणि उंचीला तुम्हाला असं सुद्धा घेता येतं. तर बस पॉइंट आहे हा वरून 10.5 इंच वरती, वरच्या साईडनं खाली 10.5 इंच वरती. पाठीमागचा जो टक्स असतो तो आपण फक्त 1 इंचचा घालतो, त्यासाठी हा सुद्धा फक्त 1 इंचचाच घ्यायचा, दोन्ही साईडला अर्धा इंच अशा पद्धतीने. त्यानंतर ह्या टक्सच्या 2 इंच गॅप घ्यायचं किंवा 1.5 इंच. हा इथं एक छोटासा टक्स. त्यानंतर ह्या टक्स मधून 2 इंच, ह्या साईडला एक टक्स, हा असा टक्स. फक्त 3 टक्स या ब्लाऊजला आहेत. अगदी सोपा ब्लाऊज आहे, फक्त पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग सेम येतो, काही फरक नसतो. फक्त आर्महोल्स मध्ये कमी करून घ्यायचा, गळा तुम्हाला किती लागतो तो घ्यायचा, काच बटन पट्टीसाठी एक्स्ट्रा कपडा घ्यायचा आणि इथं फक्त जो आपण हे टक्स घालून घेतो त्यासाठी फक्त अर्धा इंच वाढून घ्यायचं, एवढाच फरक आहे याच्यामध्ये. पाठीमागचा आणि समोरचा भाग सेम येतात आणि शिलाई सुद्धा अगदी सोपी आहे, फक्त हे टक्स घालून घ्यायचे आणि शोल्डर जोडून घ्यायचे, बाही गळा अशा पद्धतीचाच आहे. तर इथं समोरचे टक्स घालून घेतलेले आहेत, बघू शकता. तर दुसऱ्या भागाला कसं करायचं बघा, हा असा भाग ठेवून घ्यायचा दुसऱ्या भागावरती आणि तर ज्या मैत्रिणींना म्हणजे अजिबात ब्लाऊज जरी शिवायला येत नसतील तरी तुम्ही हो ब्लाऊज शिवू शकता. अगदी सोप्या पद्धतीचा ब्लाऊज आहे. आता इथं थोडंसं चॉक दिसून येत नसेल कॅमेऱ्यामध्ये,
त्याचाच वापर करतेस चांगलं दिसत कॅमेऱ्यात.
तर इथं समोरचे दोन भाग तयार आहेत, बघू शकता.
काच बटन.
पाठीमागचा आणि समोरचा भाग सेम येतो, फक्त एक्स्ट्रा उंचीला हा टक्स आपण घालतो, त्यासाठी एक्स्ट्रा कट करायचं नाही. पाठीमागच्या भागाला सुद्धा याच पद्धतीने हा टक्स सुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि तर इथं पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग तयार आहेत. आता फक्त बाही, याला क्रॉस पट्टी किंवा काही येत नाही. तर बाहीसाठी इथं मला थोडासा कपडा कमी येत आहे, त्यासाठी मी काय करत आहे, हा जो भाग आहे तो इथं जॉईन करून घेते ह्या साईडला, त्यानंतर बाही कटिंग करून दाखवते. आता इथे बाहीला थोडा कपडा कमी पडत होता, त्यासाठी मी जोड देऊन घेतलेला आहे आणि बाही सुद्धा कटिंग करून घेतली. बाहीचा व्हिडिओ कटिंग करताना थोडासा व्हिडिओ पोस्ट झालेला होता. म्हणजे बाहीची घडी घेतलेली आहे ती 10 इंचवर घेतलेली आहे. म्हणजे छातीचा चौथा भाग किती असतो त्यानुसार बाहीची घडी घालून घ्यायचं. छातीचा चौथा भाग किती असतो त्यानुसार बाहीची घडी घालून घ्यायची. तर बाहीची घडी छातीचा चौथा भाग 10 इंच होती, त्यामुळे जी बाहीची घडी आहे ती सुद्धा मी 10 इंचवरती घेतलेली होती. बाहीची उंची आहे ती सुद्धा 10 इंच आहे आणि गॅप उंची आहे ती मी 3 इंचवरती घेतलेली आहे आणि हा आकार देऊन घेतलेला आहे. हा समोरचा भाग आणि हा पाठीमागचा. समोरच्या भागाला थोडंसं असं एक मार्क करून ठेवते, जेणेकरून जोडतेवेळी कन्फ्यूज होत नाही, व्यवस्थित समजलं जातं त्यासाठी. आता इथं अशा पद्धतीने हा झाल्या बाही आणि पाठीमागचा आणि समोरचा भाग, असे फक्त 3 भाग या ब्लाऊजला लागतात. हा पाठीमागचा भाग, समोरचा भाग आणि बाही. क्रॉस पट्टी सुद्धा जोडायची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने 3 टक्सचा ब्लाऊज दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटच्या साईडला एक हाईप बटन असतं, तिथंसुद्धा तुम्ही एकदा क्लिक करा. इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.